बारीक तोंड नाही करायचा एक तर
चांगला.
काय मला स्पेशल एकदम बस बसले मारली.
इज्जत तरी भेटला, इज्जत तर गेली ना याला.
निल्यामाचा कसं फक्त हाताची घडी घालून कबड्डी.
ए पण तू पुढं व्हिडिओ बघ, नाही तर काय माहित आहे मला अभिमान आहे तुला.
मी आता मान सन्मान करणार आहे आमचे लाभलेले माजी प्रभारी सरपंच संतोषजी पळेर यांना मी विनंती करतो की त्यांचा मान सन्मान करायचा आहे. प्रज्योत पळेर यांना मी विनंती करतो की त्यांचा मान सन्मान करायचा आहे.
मारला हा
संतोषजी पळेर साहेबांचा मान सन्मान करताना प्रज्योत पळेर,
अरे एकच पहिला
काय म्हणते वेल्डरवाले ना, वेल्डरवाले ना, मला काय दिला असतं ना, त्याचे फोन मला येतात
रुपये पाटी एकच आहे ना, रुपये पाटी एकच आहे. आता अमोल पण एकच आहे.
ना.
असं शिवाय.
ते थप मला बोलू द्या ना, लगेच कसं उचलतात ना, मग बोलू द्या ना.
हा चाल.
अरे रे अरे रे अरे रे रे
जा जा. वाट लावलेली रे. ते काय नाही, ते असेच
मंगेश पळेर यांच्या अध्यक्षतेखाली ओम साई क्रीडा मंडळ पर्व दुसरा खरोखर अंतिम टप्प्यात आलेला हा सामन्याचा काय वा काय मॅच बघायला भेटतोय. ऋतिक चव्हाण
गेल्या मागच्या टीम, मागच्या मॅच यांनी बेट कव्हर करून मॅच मध्ये आला बघ ना, बांड्या पाच्याला ह्यांनी कव्हर पोराने
तसेच भास्कर चौलकर साहेब यांच्याकडून आम्हाला द्वितीय पारितोषिक म्हणजे रोख रक्कम 7,000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर चौलकर साहेबांचा सुद्धा मी धन्यवाद देतो.
उकरड्या गेला होता.
चला 5 मिनिटं बघायची, चिप घरी जायचं. 5 मिनिटं बघून चिप घरी जायचं. घरी जायचं.
एक खुशखबर आहे या मॅच मध्ये सुद्धा
काय नाही रे कामाला.
मंगेश कापटे यांच्याकडून जर मुकेश धुमाल यांनी प्रथम चढाईत जर पॉइंट मारला तर त्यांना 100 रुपये, तसेच राकेश कांबळे यांनी जर पकड केली तर त्यांना सुद्धा 100 रुपये आहेत.
हे काय यांच्याबरोबर तर कधी पण पकड रे, नाही जिंकून तुझ्यावर. मी यांच्याबरोबर असं खेळू पण नको पोरांबरोबर. मी सांगितलं त्यावेळेस सोडून टाकायचं, मेहनत करून काय फायदा.
आपण बघतो चढाईवर आहे तो बाबू भाईदे. आतापर्यंत चांगली कामगिरी केली, पण काय टॅकल पाहायला भेटतो ऋतिक चव्हाण आणि मुकेश धुमालचा. चांगली कामगिरी खेळ पाहायला भेटतो चिंचमाता संघाकडून साहिल गाणेकर
हे नाही रे, या पाहिजे फायनलला.
यांनी आतापर्यंत चांगली कामगिरी केली. तो साहिल गाणेकर 777 जर्सी परिधान करणारा खेळाडू फायनल मध्ये प्रवेश केला चिंचमाता संघाने. पण चांगला टॅकल पाहायला भेटतो तो अनुभवी खेळाडू सुरेंद्र भायदे यांच्याकडून.
बाबू चायना, बाबू चायना ना, बाबू चायना ना.
सायकलचा मानकरी कोण ठरणार, कारण का अष्टपैलू खेळाडू सायकल आहे. काय टॅकल पॉइंट मारतो, चढाई करतो तो हा ऋतिक चव्हाण. आपण बघितलं त्याला क्रिकेट असेल तर कबड्डी असेल, MPL festival मध्ये क्रिकेटमध्ये सुद्धा यांनी गत वर्षी सायकलचा किताब पटकावलेला तो हा ऋतिक चव्हाण.
टायटल त्यालाच आहे रे, ऋतिकलाच ना. गेले.
चला घरी, चला घरी, चला जेवा.
ते अंदाज काढला वाटतं. शिट्टी वाजवली का? शिट्टी वाजवली.
सामना अजून संपलेला आहे मित्रांनो, कारण का पहिला पारडं जरी जड असेल तरी अंतिम वेळेपर्यंत काही सांगू शकत नाही. कारण का सामना आहे तो चिंचमाता बोर्ली तसंच ओम जाकमाता कापोली संघ.
आता
तुम्ही घेऊ पण नका, उपयोग काय तुमचा साईड घेऊन?
तुम्हाला ते पाठी चौकीचेच बोल द्यायला लागतील.
तेव्हा तुम्हाला साईड भेटेल ना ते.
मस्त. त्यांना पण मारले होते ना, त्यांना मारले होते एक ना. त्यांना एकदा हरवलं होतं.
दोन्ही पण गाव देऊ, बघू काय होईल ते.
कुणाला? चिंता.
ओम साई वाले आता आज त्यांना हे केलेलं ना ते, आता हेवी गुकलला त्यांचा दोष नाही, त्यांचा काय दोष
हेवी त्यांचा काय दोष आहे? सोनं बघितलंस काय बोलतात?
गावदेवी रायडर्स चे कोणी प्रतिनिधी असेल तर माईकपाशी यायचे आहे.
हेवी केलेला का नाही त्यांच्या परीने रे.
कानपट थोडा पाहिजे असं ते असं ह्याला मारायचं.
असं नाही एवढा नाही, एवढा 4-5 मिनिटाचा गेम तर घ्यायला.
मी बोलत चल.
अरे तिथे एवढे तळमळतात त्यांनी, उपयोग काय त्यांचा प्रॅक्टिस करून?
ओम काय सर्व्हिस पाहायला भेटते या ओमची. ओम, ऋतिक चव्हाण, मुकेश धुमाल,
काय ना रे, ऍक्शन मध्ये.
त्या गांड मारायला तर माहिती आहे ना, पहिला राऊंड आहे.
आबा उदुकर चांगल्या खेळाडूचा भरणा असलेला संघ. पुन्हा धोक्याची घंटा.
कोण?
ओम साई क्रीडा मंडळ बोर्ली पर्व दुसरे अंतिम टप्प्यात आलेला हा खेळ. ऋतिक चव्हाण तर एकीकडे आपण बघतोय राकेश कांबळे, बाबू भायजे. प्रथम पारितोषिक 10,000 ओम साई मंडळाकडून 10,000 व मनीष गाणेकर यांच्याकडून प्रथम पारितोषिक असणार आहे.
ग्राउंड निवडलेलं काय तरी तुम्ही आपले कुठं तिकडंच आहे इथं, आपले तिकडंच आहे इथं. ते संध्याकाळी येतात रे, ते टीम येतील संध्याकाळी. कधी खेळवशील?
ते लवकर येत नाही ना झाले ते.
5 वाजतील सकाळी.
एवढे नुसते बाबा.
नाही बघ, जर एकाच ग्राउंडवर खेळवले तर ढोल पाहिजे.
ते काय 3 वाजता चालतो मॅच.
तीनच्या पण नंतर
3 वाजता कुठं ते
पकड.
ओम साई क्रीडा मंडळ यांच्याकडून 10,000 व श्री मनीष लक्ष्मण गाणेकर यांच्याकडून प्रथम क्रमांकाचा चषक आहे.
काय एक आला म्हणजे यायला थांबाय पण लागतं ना.
तर द्वितीय क्रमांक श्री भास्कर पांडुरंग चौलकर या भरतकोल यांच्याकडून 7,000 व श्री अनिल पांडुरंग पाटील यांच्याकडून द्वितीय चषक असणार आहे.
आता आम्हाला बोलायला लागला, तुम्हाला बोललाच नाही.
तर तृतीय क्रमांक आहे श्री लालाभाई जोशी या तर श्री लालाभाई जोशी यांच्याकडून 4,000 व कै सुरेश यशवंत पाटील यांच्या स्मरणार्थ श्रीमती यशोदा सुरेश पाटील यांच्याकडून तृतीय चषक असणार आहे.
आता आम्हाला बोलाल ना टाक लवकर.
तसेच श्री नेहा गणेश महाडिक सरपंच दानगुरी यांच्याकडून चतुर्थ क्रमांक आहे.
तो काय बोलला गाडी
तसेच काही सुरेश यशवंत पाटील यांच्या स्मरणार्थ श्री यशोदा सुरेश पाटील यांच्याकडून चतुर्थ चषक असणार आहे. तर उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड यांच्याकडून कुमार साहिल परशुराम गाणेकर यांच्याकडून 3 चषक देण्यात येणार आहेत. तसेच अष्टपैलू खेळाडू जी सायकल आहे ती करण किरण साळुंके यांच्याकडून सायकल देण्यात येणार आहे.
चल मॅच झाली आता.
तसेच सन्मान चिन्ह आहे काही माधुरी मधुकर भगत हिच्या स्मरणार्थ हर्ष रवींद्र भगत यांच्याकडून 20 सन्मान चिन्ह आहे.
बघ बघ बघ, कोणाला करंट
तसेच विवेक बाळू धुमाळ शिस्ते या
चतुर आहे ना, चतुर आहे.
10 सन्मान चिन्ह असणार आहे. तसेच ओम साई क्रीडा मंडळाचे एक सदस्य श्री स्वप्नील संतोष गाणेकर यांच्याकडून रोटकर यांच्याकडून सुद्धा 10 किट देण्यात आलेले आहे.
बघ, चला
आणि पुढल्या वर्षी नितीन रोटकर, निकेश रोटकर, अमोल चाळके व समीर गायकर यांच्याकडून 7 टी शर्ट देण्यात येणार आहे.
अरे हे लहान बरोबर हरले.
कोण कोण? हा सार्थक, ए संकेत, कशाला आलास?
19 चिंचमाता बोर्ली संघ 19 व ओम जाकमाता कापोली हा संघ 1. 18 गुणाची आघाडी आहे ती चिंचमाता बोर्ली या संघाकडे. पण मात्र खेळ अजून संपलेला नाही, काही होऊ शकतो. अंतिम टप्प्यात सामना आहे, अजून वेळ आहे.
मला ओळखतोस? मी पण नाही ओळखत रे. आमच्या विनीतला मेन्शन केला.
सुबोधजी ठाकूर साहेब, आपण कुठे असेल तर बसण्याची व्यवस्था केली जा.
आर्यन इंद्रे, नमू पाटील, ह्या चौघींमध्ये फक्त विनीत घरत मेन्शन आहे.
मुकेश धुमाळ त्याची याच्या अगोदर पहिली एंट्री असते, पण आता मात्र आपल्याला पाहायला भेटतो एंट्री.
बघायला लागेल.
किती वर्षानंतर हा खेळाडू आपल्याला एंट्रीला पाहायला भेटतोय. 10 नंबरचा खेळाडू मुकेश धुमाळ, एक 27 वर्ष कबड्डीवर अधिराज्य करणारा हा खेळाडू.
नमू डॉक्टर
तिकडनं बाहेर इकडं काढला आम्हाला.
मस्त आहे तो, त्याला काय 2-3 वर्ष गेले खेळत राहिला ना तर बनल. पाठ बघ कशी त्याला लावड्या, नाही तर तू.
बक्षिसाची बरसात नक्कीच मुकेश धुमाळकडे असणार आहे, कारण काय प्रथम एंट्री मारलेले मुकेश धुमाळ म्हणून अनिरुद्ध पांगारे यांच्याकडून त्यांना 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं कॅश प्राईज. मुकेशजी धुमाल यांनी मगाशी जी चढाई केली त्याबद्दल अनिरुद्ध पांगारे यांच्याकडून 100 रुपयाचं कॅश प्राईज आलेलं आहे.
हा मग ये इथं स्टेज. हा बोलले तुम्ही ना, ते बोलले चालेल होतं ना. हो हो ठीक आहे, हो ठीक आहे.
कोण कोण काय बोलते?
भारी तयार करणार मला करून दाखवा तुम्ही.
बारीक काय?
भारी पोरं तयार करणार. त्या अंदाज
<laughs>
ते दमले बघ. चल मारे पडले पाहिजे.
मयूरजी पडकर साहेब, आपण कुठे असाल तर बसण्याची व्यवस्था केली. मयूरजी पडकर साहेब. रुपेश गाणेकर. हॅलो.